ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आजपासून आपण संपूर्ण शिवलीला अमृत कथासागर बघणार आहोत. त्यात आज आपण पहिला अध्याय बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला शिवलीला अमृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीला अमृत ग्रंथ. नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सुतमुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सुतमुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे देखील त्यांनी सांगितले. नुसते शिवशिव म्हणाले तरी शंकर समोर उभा राहतो एवढा त्याचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतलाच तरच तो प्रभावी ठरतो. म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुनरुच्चाराने सर्व पापे ही नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूतमुनींनी सांगितली. फार पूर्वी दाशरथ राजा होऊन गेला. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता. तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. एकदा राजा कामातूर झाला. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलवले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला, पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असे देखील सांगितले. पर्वकाळी, उत्तम काळी प्रसन्न मनाने सगाम समागम करावा असे देखील सांगितले. पण राजाने तिच्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. राजाला पश्चाताप झाला. त्याने विधिपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनीकडनं घेतली. जे गुरुला शरण जातात ते नक्कीच धन्य होतात. गुरुकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र हा जपू लागला. संपूर्ण शिवलीला अमृत चा हा ग्रंथ जो पठण करेल त्याची सर्व पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला प्राप्त होईल, यात शंकाच नाही. प्रथम अध्याय संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.